महाराष्ट्रासोबतच 13 राज्यांमध्ये टोलचा झोल झालेला आहे आणि जवळपास 200 नाक्यांवर 2 वर्षात 120 कोटींच्या वर डल्ला मारण्यात आलाय. बनावट सॉफ्टवेअर, fasttag नसलेल्या वाहनांकडून केलेल्या वसुलीचा कर्मचाऱ्यांनी फ्रॉड केलाय. बनावट सॉफ्टवेअर वापरून करोडोंचा अपहार करण्यात आलाय. यामध्ये महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश सोबतच देशातील 13 राज्यांमधील सुमारे 200 टोल नाक्यांच्या संगणकावर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणासारखं हुबेहूब सॉफ्टवेअर इन्स्टॉल करण्यात आलंय. यावरून fasttag नसलेल्या वाहनांकडून कोट्यवधी रुपयांचा टोल वसूल करण्यात आलेला आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.